नमस्कार, हे आहेत राजेकुरण बंगला येथील रहिवासी काशिम मुलाणी. आज यांचा एकच गुन्हा आहे, ते गरीब आहेत आणि यांच्या पाठीमागे कोणताही राजकीय आधार नाही. त्यामुळे थोडा पाऊस पडला किंवा जवळच्या शेतजमिनींना पाणी दिल की लगेच यांच्या दारात तलावासारखं पाणी साचतं. आता नुकतंच या ठिकाणी अंतर्गत रस्त्याचं काम सुरू झालं आहे, पण सांडपाण्याची विल्हेवाट अजून पूर्णपणे झालेली नाही.
आमच्या पाणी सोय कोण करणार? आम्ही तर गरीब आहे, इथं सगळं अडचण आहे, इथं सगळं घरापुढे पाणी झालं. तुम्ही रस्ता करता येईल सगळं. आमची तर अडचण खूप कोण करायची? पाणी सगळं घरामध्ये झालं.
संबंधितांना विचारलं असता तुम्ही मुरूम टाका, चारी काढा आणि पाण्याची विल्हेवाट लावा असं उत्तर मिळतं. हा प्रश्न गंभीर आहे, कारण साचलेल्या पाण्यामुळे नेहमीच आरोग्याचा प्रश्न निर्माण होतो. हा व्हिडिओ कोणाची राजकीय उणीदुणी काढण्यासाठी नाही, तर एका गरीब आणि हतबल नागरिकाच्या व्यथेचा आहे. समजून घेऊन संबंधितांनी हा प्रश्न सोडवावा ही आग्रहाची विनंती.